मागील दोन वर्षापासून तळागाळातील लोकांच्या समस्या शासन दरबारी मांडून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सामान्य जनतेला न्याय दिला. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील न्यूज जनतेपर्यंत पोहोचविणारे एकमेव चॅनल अशा लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलचा चार सप्टेंबर रोजी द्वितीय वर्धापन दिन. या लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलला द्वितीय वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी ॲडव्होकेट अनिलराव पंजाबराव माने, भारतीय जनता पार्टीचा उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाचा प्रमुख म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. लोकहित न्यूज चॅनल व पोर्टलच्या द्वितीय वर्धापन दिनाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. सातारीसारख्या अतिशय ग्रामीण भागातून आलेले विजय मारोतरावजी कदम यांनी हे लोकहित न्यूज पोर्टल चॅनल व पोर्टल चालू केलेले आहे. विजयराव मारोतराव कदम यांचा अतिशय गरीब परिस्थितीतून आलेला हा तरुण असून यांनी सुरुवातीला ब्राह्मणगाव येथे फोटोग्राफीचा व्यवसाय केला आणि आत्ता त्यांनी लोकहित न्यूज चॅनल व पोर्टलच्या माध्यमातून अनेक दीनदुबळ्या गोरगरीब जनतेचा आवाज या न्यूज पोर्टलच्या चॅनलच्या माध्यमातून बुलंद केला. विजयराव कदम यांच्या या वाटचालीस लोकहित न्यूज चॅनल व पोर्टलला मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो.